करडी, डोंगरदेव,मांडवी, खमारी, सुरेवाडा, कारधा मार्गावर जीवघेणे खड्डेच खड्डे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग भंडारा, जिल्हा परिषद भंडारा बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. डोंगरदेव, मांडवी, खमारी, सुरेवाडा, कारधा या मार्गाची चाळण झाली आहे. या मार्गावर जीवघेणे खड्डे पडले असून याबाबत तक्रारी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अधिकारी भंडारा तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद भंडारा यांना देण्यात आले. ग्रामपंचायत सरपंच मडावी श्री शेषराम कांबळे यांनी 3 ते 4 वर्षांपासून तक्रारी दिल्या. नागरिकांनी तक्रारी दिल्या, परंतु नोंदविण्यात आले नाही. मात्र सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय भंडारा तसेच उपविभागीय अभियंता पंचायत समिती भंडारा उडवाउडवीची सतत उत्तरे देत आहेत. खमारी, मांडवी, डोंगरदेव, सुरेवाडा हा मार्ग तुमसर, करडी, खडकी, भंडारा बाजारपेठसाठी तसेच भंडारा शासकीय रुग्णालय, भंडारा पंचायत समिती, तहसील कार्यालय भंडारा, तुमसर रोड रेल्वे स्टेशन असून गोंदिया मार्गाला जोडले असून तसेच शिक्षण घेण्यासाठी भंडारा महाविद्यालयात जाण्या येण्यासाठी महत्त्वाचा मुख्य मार्ग ठरतो. हे मार्ग तुमसर भंडारा मुख्य मार्ग असून याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. त्या मार्गाने डांबरी मार्गाची गिट्टी विखुरलेली पडलेली असून त्यात मोठमोठे खड्ड्यात भर पडले असून ते बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत आहे. चारचाकी वाहन तर सोडा, साधी मोटारसायकलसुद्धा आणि पायदळ जाणेसुद्धा चालणेसुद्धा कठीण झालेले आहे. आधीच तो मार्ग अरुंद आहे. एखादी मोटारसायकल चालावी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. कित्येकदा या मार्गावर लोकांना जीवघेण्या अपघाताला सामोरे जावं लागलं, अपंगत्व आलं, ते जखमी झाले. या मार्गावरील खड्डे 1 ते 1.5 फूट खोल व अरुंद आहेत, तर खड्डे वाचावे त्यांना कसरत करावी लागत आहे. ग्रामपंचायत कार्यालय मांडवीतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा भंडारा तसेच पंचायत समिती बांधकाम उपविभाग भंडारा यांना 2 ते 3 वर्षांपासून कित्येकदा ही माहिती देण्यात आली, परंतु या मार्गावर अद्यापही 25 ते 30 वर्ष लोटली असून डागडुजी करण्यात आली नाही. कारधा, सुरेवाडा, खमारी, मांडवी, डोंगरदेव मार्ग डोकेदुखी मार्ग ठरतो. कुठे तर 1 फूट खोल तर कुठे 2 फूट खोल व अरुंद खड्डे पडले असून सार्वजनिक बांधकाम उपविभाग भंडारा यांचे दुर्लक्ष होत आहे. तातडीने या मार्गाची दुरुस्ती करावी. श्री शेषराम कांबळे, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय मांडवी. प्रतिक्रिया मागितली असता कसल्याही प्रकारचे उत्तर देत नाही. श्री संतोष खोब्रागडे, उपविभागीय अभियंता भंडारा, जिल्हा भंडारा. CT India न्यूजसाठी भंडारा उपसंपादक अनिल ढोलवार.